त्याच्यावर टाकेल मी एक हे सगळं तुमचं पण.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर.
नमस्कार, मी आता आलो आहे pahalgamला. माझ्या मागे तुम्ही पर्यटक बघत असाल, pahalgamची ओळख असलेला त्यातला फलक आहे आणि ही इथून शेजारून वाहणारी नदी, मागे हिमालयाच्या पर्व पर्वतरांगा आहेत, तुम्हाला हे सगळं दिसेल. या परिस्थितीत इथे का आलो म्हणजे मी फेसबुकवरती फोटो टाकला श्रीनगर एअरपोर्टच्या बाहेरचा, तेव्हापासून मग हे प्रश्न बऱ्याच लोकांनी विचारले आणि त्याचं उत्तर हे आहे की ही काय कुठली मोठी क्रांती करायला आलो नाही, कुठली लढाई करायला आलो नाही. प्रश्न असा होता की ज्या वेळेला तो बावीस एप्रिलचा हल्ला झाला नृशंस असा, ते हत्याकांड झाल्यानंतर साहजिक आहे की संपूर्ण देशामध्ये संतापाची लाट उसळली, शोक होताच, दुःख होतच, त्याबरोबर प्रचंड राग आणि प्रचंड संताप होता सगळ्या देशवासियांच्या मनामध्ये. आणि एकीकडे हे सगळं सुरू असतानाच परिस्थिती, त्याचं गांभीर्य हे काहीही लक्षात न घेता दोन तीन दिवसानंतर त्या घटनेच्या आपण पाहिलं की समाज माध्यमांमधनं या संपूर्ण प्रश्नाला हिंदू मुस्लिम अशा प्रकारचं धार्मिक तेढ निर्माण करणारं स्वरूप देण्याचा प्रयत्न एक ठराविक जो वर्ग आपल्याला माहिती आहे दोन हजार चौदा नंतर जो फोफावला आपल्या या देशामध्ये, त्यांच्याकडनं सुरू झाला, ज्याला आपण अंधभक्त जमात म्हणतो. आणि त्या लोकांनी म्हणजे ज्यांनी त्या हल्ल्यामध्ये आपले आप्त गमावले, स्वतःचे कोणी वडील गमावले, कोणी स्वतःचा भाऊ गमावला, कोणी मुलगा गमावला, कोणी नवरा गमावला, त्यांनी सुद्धा त्या दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये तीव्र संताप व्यक्त केला. त्या दहशतवाद्यांना आणि त्या दहशतवाद्यांना बळ पुरवणाऱ्या पाकिस्तानवरती कठोर कारवाई व्हावी, त्यांना धडा शिकवावा, त्या दहशतवाद्यांना पकडून त्यांना कडक शासन करावं अशा प्रकारच्या भावना व्यक्त केल्या. परंतु त्यांच्यापैकी कोणीही त्यांचे आप्त गमावून सुद्धा स्थानिक काश्मीरी मुस्लिम किंवा देशभरातील मुस्लिम बांधवांच्या विरोधामध्ये एकही वक्तव्य केलं नाही, एकही वावगं किंवा चुकीच्या पद्धतीचं असं. कारण त्या सगळ्यांनी इथल्या काश्मीरी मुस्लिमांच्या पाहुणचाराचा अनुभव घेतलेला होता आणि हल्ल्याच्या नंतर सुद्धा त्या लोकांना सुरक्षितपणे तिथून काढून खाली आणणं pahalgamमध्ये किंवा नंतरची त्यांची त्या तणावपूर्ण वातावरणामध्ये सगळी सोय करणं आणि त्यांना एअरपोर्टपर्यंत नंतर पोहोचवण्याची व्यवस्था करणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच काश्मीरी मुस्लिमांनी केल्या. एकाने बलिदान दिलं, दुसऱ्या नजाकत भाईंची सगळी गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचली की त्यांनी कशाप्रकारे आपल्या छातीचा कोट करून भारतीय जनता पार्टीच्याच एका नेत्याच्या मुलांना वगैरे वाचवलं. तर या या सगळ्या गोष्टींमुळे ज्यांनी त्या हत्याकांडामध्ये आपले आप्त गमावले त्यांनी कोणीही चुकीचं काही वक्तव्य केलं नाही. परंतु ती जी अंधभक्त जमात मी ज्यांचा उल्लेख केला त्यांनी मात्र या प्रश्नाला धार्मिक स्वरूप देण्याचा, धार्मिक तेढ निर्माण करण्याचा आणि नेहमीप्रमाणे या अनुषंगानं स्वतःची राजकीय पोळी भा भाजण्याचा किंवा स्वतःच्या मनातल्या विषारी इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. ते करत असतानाच त्यानंतर मग त्यांच्यापैकी कोणाच्या तरी विषारी डोक्यामधून बायकॉट kashmirची मोहीम सुरू करण्याचा आपल्याला दिसलं झालेली. त्यानंतर मग विचार मनात आला म्हणजे की हे जे चाललं हे पूर्ण चुकीचं चाललेलं आहे. kashmirमध्ये अन्य कोणत्याही वेळेला येऊ शकलो असतो, परंतु तातडीने येण्याचा निर्णय घेतला तो त्या प्रवृत्तीला विरोध करण्यासाठी. काय म्हणजे यांच्या कशा प्रकारचे विचार करतात हे लोक. अतुल कुलकर्णी इथे आले, आपण सगळ्यांनीच बघितलं, मराठी चित्रपट नाट्य मालिका सृष्टीमध्ये फार कमी कलावंत आहेत की ज्यांचा कणा ताठ आहे आणि अशांपैकी एक अतुल कुलकर्णी आहेत. त्यांनी इथे येऊन कोणतंही विषारी वक्तव्य केलं नाही, या ट्रोलर्स लोकांना वगैरे कोणतंही प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला नाही त्यांनी. फक्त त्यांनी kashmir आमचं आहे, काश्मीरी आमचे आहेत आणि या वेळेला त्यांच्यासोबत राहणं मला महत्त्वाचं वाटतं अशा आशयाची भावना व्यक्त केली. त्यांना केवढं प्रचंड ट्रोल करण्यात आलं. हे जे आहे ना, हे सगळं अतिशय वाईट आहे. आणि म्हणूनच त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून, अतुल कुलकर्णींच्या पावलावर पाऊल ठेवून मी सुद्धा इथे येण्याचा निर्णय घेतला की जो योग्य होता. म्हणजे हे पर्यटनासाठी मी यावेळेला kashmirमध्ये आलेलो नाही, कोणतीही मौज मजा करण्यासाठी मी यावेळेला आलो नाही, kashmir kashmirमधले वेगवेगळे स्पॉट पाहण्यासाठी यावेळेला आलो नाही, त्यासाठी पुन्हा कधीतरी निश्चितपणे येईल, परंतु यावेळेला आलो ती ही जी मोहीम बायकॉट kashmirची राबवण्याचा काही मूर्ख लोकांनी प्रयत्न चालू केलेला आहे त्याला उत्तर म्हणून आणि काश्मीरी जनतेच्या मनामध्ये भारतीयांविषयीची आस्था, प्रेम कायम राहावं, त्यांना हे दाखवून द्यावं की नाही या काही बावळट उथळ लोकांच्या, अविवेकी लोकांच्या त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवू नका, बहुसंख्य भारतीय तुमच्या सोबत आहो आहोत आम्ही पूर्वीसारखेच, हे सांगण्याचा प्रयत्न करण्यासाठी इथे आलो. केवळ अतुल कुलकर्णीच नव्हे तर ज्यांनी ज्यांनी या प्रसंगानंतर, या pahalgamच्या हल्ल्यानंतर काश्मीरी मुस्लिमांच्या बाजूने चार शब्द समर्थनाचे काढले किंवा भारतीय मुस्लिमांच्या बाजूने चार शब्द समर्थनाचे काढले, त्यामागची भूमिका सांगितली, त्या सगळ्यांनाच या लोकांनी प्रचंड ट्रोल केलं. म्हणजे आपण बघतो त्या हिमांशू हिमांशी ज्यांच्या पती भारतीय नौदलामध्ये होता आणि त्याचा या हल्ल्यामध्ये बळी गेला, त्यांनी काय वाक्य काढली की फक्त बाबा त्या हल्लेखोरांना पकडा, त्या दहशतवाद्यांवरती कठोर कारवाई करा, परंतु या सगळ्या घटनेचं राजकारण भारतीय किंवा काश्मीरी मुस्लिमांच्या विरोधामध्ये वातावरण निर्मितीसाठी करू नका, एवढीच त्यांनी भावना व्यक्त केली. तर त्या जी मुलगी विधवा झालेली आहे लग्नानंतर अवघ्या आठ दिवसामध्ये, आणि अशा मुलीला तुम्ही ट्रोल करता, किती किती नालायक लोक आहेत हे. फ्लाईट लेफ्टनंट अभिजित गाडगीळ ज्यांचा मिग आपल्या भारतीय लढाऊ विमानाच्या अपघातामध्ये मृत्यू झाला, त्यांच्या आई कविता गाडगीळ यांनी युद्ध म्हणजे नेमकं काय आणि त्यांनी कशा प्रकारची हानी होते याविषयी भाष्य करणारं आणि युद्ध झालं तर नेमकं त्याचे काय दुष्परिणाम होतील याविषयी भाष्य करणारी एक पोस्ट लिहिली समाज माध्यमांवरती, त्याच्यावरनं त्यांना ट्रोल करतात. ज्या मातेने या देशासाठी आपला मुलगा गमावला त्यांना ट्रोल करतात. म्हणजे कोणत्या प्रकारची वृत्ती आहे या लोकांची. आणि म्हणून त्यांना प्रतिउत्तर देण्यासाठी ठोसपणे आणि ठामपणे इथे येण्याचा निर्णय घेतला. हे सगळं जिथून मी रोज अभिव्यक्तीचे एपिसोड करतो माझ्या घरी बसून, तिथून हे मला करता आलं नसतं का? जरूर करता आलं असतं, परंतु या प्रसंगी त्या लोकांना इथे येऊन हे उत्तर देणं गरजेचं मला वाटलं आणि हे चांगलं झालं. ते लोक जे अशा स्वप्नामध्ये असतील की आपण बायकॉट kashmirची मोहीम चालवली म्हणून आता kashmirमध्ये चिटपाखरूसुद्धा नसेल, तर असं काही झालेलं नाही. मी ज्या दिवशी तीन दिवसापूर्वी ज्या फ्लाईटने आलो मुंबई श्रीनगर, ती पूर्णपणे भरलेली होती. त्यानंतर kashmirच्या वेगवेगळ्या पर्यटन स्थळावरती जी सुरू आहेत, बरीचशी पर्यटन स्थळं आता लष्कराने या हल्ल्यानंतर बंद केलेत, परंतु जी सुरू आहेत त्या ठिकाणी बऱ्यापैकी गर्दी आहे. हल्ला झाल्यानंतरच्या एक दोन दिवसांमध्ये माणसं नव्हती हे खरी आहे, परंतु त्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर त्याचा ओघ वाढायला लागला. आणि मी तुम्हाला काही दृश्य दाखवणार आहे. आज आम्ही kashmirच्या लाल चौकामध्ये किंवा लाल चौकाच्या शेजारी संडे बाजार असतो, रविवारचा बाजार असतो, मुद्दामून तिथे व्हिजिट करायला गेलो आणि हजारो लोक, तो बाजार नेहमीसारखा भरलेला होता, लोक खरेदी करत होते, विक्री करत होते, असंख्य गोष्टी आहेत आणि प्रत्येक पर्यटन स्थळावरती व्यवस्थितपणे गर्दी होऊ लागलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचं ते मिशन बायकॉट kashmir राबवण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, त्यांच्या विकृत मेंदूतून ते सुजाण लोकांनी, सुजाण भारतीय लोकांनी त्यांना पराभूत केलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.